मंडळी, तुम्ही धनुराशीचे आहात का? किंवा तुमच्या आयुष्यात कोणी धनुराशीची व्यक्ती आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. धनुराशीची लोकं फार आगळीवेगळी असतात, साहसी आणि उत्साहानं भरलेली सुद्धा असतात म्हणे. खरं आहे का? चला जाणून घेऊया धनुराशीचा स्वभाव, त्यांचे युनिक वैशिष्ट्य आणि काही रंजक सिक्रेट्स सुद्धा. तर तुम्ही तयार आहात ना? चला सुरू करूया. आणि हो, धनुराशीच्या लोकांचं तिशीनंतरचं जीवन कसं काय बदलतं हेही जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धनुराशी ही आहे नवव्या क्रमांकाची राशी, जी अग्नितत्वाची आणि गुरुग्रहाने शासित राशी मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीची लोकं म्हणजे एकदम मुक्त पक्षी. त्यांना स्वातंत्र्य खूप प्रिय आहे आणि ते नेहमी नवीन गोष्टी शोधत असतात. धनुराशीची लोकं ही साहसासाठी जन्मलेले असतात. मग तो ट्रेकिंग असो, प्रवास असो किंवा नवीन संस्कृती जाणून घेणं, त्यांचा उत्साह कधीच कमी होत नाही. एवढंच नाही तर धनुराशीची लोकं खूप प्रामाणिक असतात. कधी कधी त्यांचं स्पष्ट बोलणं इतरांना थोडं खटकू शकतं, पण त्यांचा हेतू नेहमीच चांगला असतो. शिवाय कितीही अडचणी आल्या तरी धनुराशीची लोकं नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. त्यांच्यासाठी प्रत्येक समस्येत एक संधी दडलेली असते. पण थांबा, धनुराशीच्या लोकांचं वागणं नेहमी इतकं परफेक्ट नसतं. त्यांना कधी कधी धीर धरायला जमत नाही आणि ते थोडे बेफिकरही होऊ शकतात. तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या धनुराशीच्या मित्राला नेहमी काहीतरी नवीन हवं असतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आता धनुराशीची लोकं खरंच खूप युनिक असतात. त्यांच्याकडे काही खास वैशिष्ट्य आहेत जी त्यांना इतर राशींपासून वेगळं करतात. धनुराशीची लोकं फक्त साहसच करत नाही तर त्यांना आयुष्याचा खरा अर्थ शोधायला आवडतं. त्यांच्याशी बोलताना तुम्हाला त्यांचे तत्वज्ञानाचे विचार ऐकायला मिळतील. धनुराशीची लोकं म्हणजे खूपच फ्रेंडली असतात. त्यांच्यासोबत गप्पा मारणं म्हणजे एक मजेदार अनुभव असतो. त्यांना नेहमी नवीन गोष्टी शिकायला आवडतं, मग ती नवीन भाषा असो, कला असो किंवा अगदी नवीन नवीन डिश ट्राय करणं असो. धनुराशीच्या लोकांना कोणत्याही बंधनात राहणं आवडत नाही. त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आणि स्वतःचा मार्ग निवडण्याची मुभा हवी असते. तुमच्या मते धनुराशीची सर्वात युनिक वैशिष्ट्य कोणते आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आता येतोय मजेचा भाग, धनुराशीची काही खास सिक्रेट्स. धनुराशीची लोकं बाहेरून जितकी बिनधास्त दिसतात तितकेच आतून संवेदनशील असतात. त्यांना खूप काळजी वाटते, पण ते दाखवत नाहीत. धनुराशीच्या लोकांना स्वातंत्र्य इतकं प्रिय असतं की कधी कधी त्यांना नात्यांमध्ये किंवा दीर्घकालीन जबाबदाऱ्यांमध्ये अडकायला भीती वाटते. धनुराशीच्या लोकांना सतत काहीतरी नवीन हवं असतं, त्यामुळे ते एका गोष्टीवर जास्त काळ लक्ष केंद्रित करू शकत नाही. त्यांच्याकडे खूप मोठी स्वप्न असतात आणि ते ती पूर्ण करण्यासाठी काहीही करायला तयार असतात. तुम्हाला धनुराशीचं यापैकी कोणतं सिक्रेट माहिती होतं किंवा तुम्ही स्वतः धनुराशीचे असाल तर तुमचं काय सिक्रेट आहे हेही कमेंट करून नक्की शेअर करा. आता प्रश्न असा पडतो की धनुराशीच्या लोकांसोबत डील कसं करावं?
तर जर तुमच्या आयुष्यात धनुराशीचा मित्र, पार्टनर किंवा सहकारी असेल तर या काही टिप्स आहेत. त्यांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. त्यांच्या साहसी योजनांमध्ये सामील व्हा, मग तो ट्रिप प्लॅन असो किंवा नवीन प्रोजेक्ट. त्यांच्या प्रामाणिकपणाचा आदर करा. ते जे बोलतात ते मनापासून बोलतात. त्यांच्यासोबत तत्वज्ञानाच्या गप्पा मारा, त्यांना हे खूप आवडतं. तर मित्रांनो, हे होते धनुराशीचे काही खास रहस्य, स्वभाव आणि वैशिष्ट्य. धनुराशीची लोकं खरंच आयुष्याला रंगीत आणि मजेदार बनवतात, नाही का? आता धनुराशीच्या लोकांचं तिशीनंतरचं जीवन कसं असतं, आयुष्यात काय बदल घडतात आणि त्यांच्याकडे काय टिकून राहतं बघूया. धनुराशीची लोकं त्यांच्या साहसी, स्वतंत्र आणि आशावादी स्वभावासाठी ओळखले जातात. तिशी ही अशी वयाची पायरी आहे जिथे आयुष्याला नवीन दिशा मिळते आणि धनुराशीची लोकही याला अपवाद नाहीत. तिशीनंतर धनुराशीची लोकं कोणत्या गोष्टी करतात, त्यांचं आयुष्य कसं बदलतं? तर धनुराशीची लोकं तारुण्यात साहस म्हणजे ट्रेकिंग, प्रवास किंवा नवीन ठिकाणं शोधणं यात गुंतलेले असतात. पण तिशीनंतर त्यांचं साहस अधिक प्रगल्भ आणि अर्थपूर्ण होतं. तिशीनंतर धनुराशीची लोकं फक्त पर्यटनासाठीच प्रवास करत नाहीत, तर नवीन संस्कृती, अध्यात्म किंवा वैयक्तिक वाढ यासाठी प्रवास करतात. उदाहरणार्थ, ते योग, रिट्रीट्स, मेडिटेशन, कॅम्प्स किंवा स्वतःला समजून घेण्यासाठी एकट्याने प्रवास करणं पसंत करतात. धनुराशीची लोकं स्वतंत्र आणि स्वप्नाळू असतात, पण तिशीनंतर त्यांचा करिअरकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक स्पष्ट होतो. त्यांना नोकरीच्या बंधनात राहणं आवडत नाही. त्यामुळे तिशीनंतर अनेक धनुराशीची लोकं स्वतःचा स्टार्टअप सुरू करतात किंवा फ्रीलान्सिंगला प्राधान्य देतात. धनुराशीच्या लोकांना समाजासाठी काहीतरी चांगलं करायची इच्छा असते. तिशीनंतर ते एन जी ओमध्ये काम, सामाजिक उपक्रम किंवा पर्यावरणाशी निगडीत प्रोजेक्ट्समध्ये सहभागी होऊ शकतात. धनुराशीची लोकं तारुण्यात कमिटमेंटपासून लांब पडतात, पण तिशीनंतर धनुराशीची लोकं नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि स्वातंत्र्य याचा समतोल शोधतात. त्यांना असा जोडीदार हवा असतो जो त्यांच्या साहसी स्वभावाला समजून घेईल. जर ते वैवाहिक असतील तर तिशीनंतर ते कुटुंबासाठी अधिक जबाबदार बनतात. धनुराशीची लोकं तिशीनंतरही त्यांच्या मित्रमंडळीशी घट्ट नातं ठेवतात. ते अनेकदा मित्रांसोबत ट्रिप्स, गेट टुगेदर किंवा मजेदार इव्हेंट्स आयोजित सुद्धा करतात. धनुराशी गुरुग्रहाने शासित आहे, जो ज्ञान आणि अध्यात्माचा कारक आहे. म्हणून तिशीनंतर त्यांचा आध्यात्मिक प्रवास अधिक गहन होतो. धनुराशीची लोकं तिशीनंतर ध्यान, योग किंवा माइंडफुलनेस प्रॅक्टिसेसकडे वळतात. ते स्वतःच्या आत्म्याचा शोध घेण्यासाठी आश्रमात जाऊ शकतात. त्यांना आयुष्याचा खरा अर्थ शोधायला आवडतो. त्यामुळे ते तत्वज्ञानाची पुस्तकं वाचतात, धार्मिक स्थळांना भेट देतात किंवा वेगवेगळ्या विचारणींचा अभ्यास करतात. तिशीनंतर धनुराशीची लोकं स्वतःला अधिक चांगलं समजून घेण्याचा प्रयत्न करतात. ते डायरी, लेखन, जर्नलिंग किंवा थेरपीद्वारे स्वतःच्या भावनांचा शोध घेतात. एवढंच काय तर धनुराशीची लोकं तारुण्यात बेफिकर आणि खर्चिक असतात, पण तिशीनंतर त्यांचा पैशाकडे आणि जीवनशैलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो.
ते बचत आणि गुंतवणुकीकडे जास्त लक्ष देतात, पण त्यांच्या साहसी स्वभावामुळे ते प्रवास किंवा नवीन अनुभवांवरही खर्च करतात. तिशीनंतर मात्र धनुराशीच्या लोकांना काही आव्हानांना सामोरं जावं लागतं. त्यांना स्वातंत्र्य आवडतं, पण तिशीनंतर करिअर आणि नात्यांमध्ये स्थिरता हवी असते, जे त्यांच्यासाठी कठीण असतं. धनुराशीची लोकं अधीर असतात. तिशीनंतर त्यांना दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी धीर धरायला शिकावं लागतं. त्यांना त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकावं लागतं, विशेषतः जेव्हा गोष्टी त्यांच्या नियंत्रणाबाहेर असतात. तर मंडळी, तिशी ही अशी वेळ आहे जेव्हा धनुराशीची लोकं त्यांच्या साहसी स्वभावाला नवीन दिशा देतात. ते फक्त फिरायलाच जाणं थांबवत नाही, पण त्यांचे प्रवास हे अध्यात्म शिकणं आणि स्वतःला समजून घेण्यासाठी असतात. करिअरमध्ये ते स्वतःचा मार्गही शोधतात, मग तो स्वतःचा व्यवसाय असो किंवा सामाजिक कार्य. आणि हो, त्यांचा प्रामाणिक आणि हसतमुख स्वभाव हा तिशीनंतरही कायम राहतो बरं का. तुम्ही धनुराशीचे असाल तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रपरिवारातील धनुराशीच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.